तर नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपला विषय आजचा असा आहे की watch time complete कसा करायचा. तर लवकरात लवकर watch time complete करण्यासाठी काहीही असं देशी जुगाड वगैरे, कोणती ट्रिक, फेक watch time असं काहीही नसतं. तर सुरुवातीला आपल्याला काय करावं लागतं, मेहनतीनंच watch time complete करावा लागतो. जरी आपला समजा मेहनतीनं जर watch time complete होत नसेल तर यूट्यूब काय करते सुरुवातीला की समजा 10-15 जणा सुरुवातीला 10 लोकांकडे व्हिडिओ पाठवते आणि त्याच्यातल्या जर 4-5% लोकांनी जरी व्हिडिओ बघितला, समजा 10पैकी 5 लोकांनी जरी व्हिडिओ बघितला तर यूट्यूब काय करते, समोरच्या 20 जणाला, त्यानंतर 20 जणांपैकी जर 10 जणांना बघितला किंवा 8-9 जणांना जरी व्हिडिओ बघितला तर यूट्यूब 100 जणांकडे नंतर व्हिडिओ पाठवते. 100 जणांपैकी जर आपला व्हिडिओ कमीत कमी 30-40 जण लोकांनी जरी पाहिला कमीत कमी, तरी लोक यूट्यूब काय करते, आणखीन त्या व्हिडिओचं इम्प्रेशन पाठवते. म्हणजे यूट्यूब काय करते, इम्प्रेशन पाठवत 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 पाठवते आणि इम्प्रेशन जास्त पाठवल्यामुळे काय होते की आपल्या व्हिडिओवरती व्ह्यूज जास्त येतात आणि व्ह्यूज जास्त आल्या म्हणजे आपल्या व्हिडिओला watch time पण जास्त येतो. तर मेन मुद्दा इथं असा आहे शेतकरी मित्रांनो की सुरुवातीलाच जे नवीन यूट्यूबर असतात त्यांना असं वाटतं की आमचा watch time लवकर कंप्लीट व्हावं. लवकर कंप्लीट का होत नाही, तर त्याचं कारण असं असतं शेतकरी मित्रांनो की रेग्युलर व्हिडिओ न टाकणे, पुन्हा व्हिडिओची लेंथ खूप जास्त ठेवणे, मोठी ठेवणे, कारण की नवीन क्रिएटरला कोणी जास्त पाहत नाही शेतकरी मित्रांनो. जे नवीन क्रिएटर असतात त्याला कोणी म्हणजे एवढं त्याचे सबस्क्रायबर पाहून, कारण की जे जे आपले सबस्क्रायबर आहेत, समजा आपल्या लेवलचे जे सबस्क्रायबर आहेत त्या लेवलचेच व्हिडिओ लोक पाहतात, त्या लेवलचेच लोक त्यांचे व्हिडिओ पाहतात, कारण की त्याचे सबस्क्रायबर ऑलरेडी कमी असतात. तुम्ही मला सांगा, जर आपण यूट्यूबवर जर टाकलं समजा की सबस्क्रायबर कैसे बढ़ाए, आपण जर स्वतः जर व्हिडिओ टाकला आणि जर आपले सबस्क्रायबर असतील 100-200, तर आपल्याला मिलियनवाला किंवा लाखवाला यूट्यूबर आपले व्हिडिओ पाहू शकत नाही, ते पाहणारच नाही, कारण की ते सबस्क्रायबर बघूनच आपल्या चॅनलवरती क्लिक करणार नाही. तर हे माझं नवीन चॅनल आहे शेतकरी मित्रांनो, VA Tech Marathi. तर ऑलरेडी माझे 3-4 चॅनल मॉनिटाईज आहेत, त्याच्यामुळे हे चॅनल मी त्याच्यामुळेच ओपन केलेलं आहे यूट्यूबवरती माहिती सांगण्यासाठी. तर watch time वाढवायची तुम्हाला एक ट्रिक सांगतो शेतकरी मित्रांनो. तर काय करा, तुम्ही एक 10 जणांचा ग्रुप बनवा. तर खूप सोपी ट्रिक आहे. तुम्ही काय करा, एक 10 जणांचा ग्रुप बनवा. जर तुम्हाला 10 मेंबर भेटत नसतील, समजा नवीन यूट्यूबर बरं का, जुने यूट्यूबर नाही पकडायचे आपल्याला, काय करायचे, नवीन यूट्यूबर पकडायचे. आणि नवीन यूट्यूबर शोधायचे कसे, तर आपल्याला काय करायचं, लाईव्ह सुरू करून आपली किंवा लोकांची कोणाच्याही लाईव्हवरती ओळख करून, समजा ओळख करायची, ओळख केल्याच्या नंतर त्याला आपल्या चॅनलचं सांगायचं, त्यांना असं बोलायचं की आपण एक ग्रुप तयार करू आणि त्या ग्रुपमध्ये समजा 10 मेंबर राहतील, 10 मेंबरपैकी जर 5 लोकांनी जरी आपला व्हिडिओ स्टार्टिंगला टाकल्या टाकल्या जर बघितला तर यूट्यूब काय करते, ते इम्प्रेशन आणखीन जास्त लोकांपर्यंत पाठवते. त्यांना काय होईल, जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ गेल्याच्या नंतर आपल्या व्हिडिओला व्ह्यूज येतील आणि व्ह्यूज आल्याच्या नंतर आपल्या चॅनलला watch time पण भरपूर येईल. तर अशी तुम्ही ट्रिक करू शकता शेतकरी मित्रांनो. ही एवढी ट्रिक आहे, पण तुम्ही जर असं जर फेक पद्धतीने जर watch time कमवायचं म्हणलं, स्वतःच्या मोबाईलमधून जर 10 वेळेस जर मोबाईल व्हिडिओ बघत असाल तर तुमचा ते चुकीच्या मार्गाने watch time कमवसाल तुम्ही आणि तुमचं चॅनल पण डिमॉनिटाईज होईल, चॅनल मॉनिटाईज होणार नाही.
तर तुम्ही चांगल्या पद्धतीनेच watch time complete करा आणि मेहनतीनेच watch time complete करा, हेच सांगतो. तर व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर लाईक करा. आता आजपासून तुम्हाला चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ येतील शेतकरी मित्रांनो. इतक्या दिवस कारण की दुसऱ्या चॅनलवरती व्हिडिओ टाकायच्या कामामुळे मी या चॅनलवरती काम वेळ देऊ शकलो नाही, तर आता इथून पुढं रेग्युलर चॅनलवरती व्हिडिओ येणार आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.